त्याच्यानंतर ॲडव्होकेट संजीव देशपांडे सर, ज्येष्ठ विधिज्ञ, तसेच ॲडव्होकेट संभाजी टोपे सर. तेथ शब्दब्रह्म कवळले असं बोधवाक्य आपण घेतलेलं आहे. अभिजात मराठी साहित्य भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरांनी
आज आपण इथे हा पत्रकार परिसंवाद जे घेत आहोत ते एका विशेष उपक्रमाच्या अनुषंगाने घेत आहोत. विधिज्ञ साहित्य संमेलन ही एक नवीन संकल्पना छत्रपती संभाजीनगरमधील वकिलांच्या तर्फे राबवण्यात येत आहे आणि त्या संकल्पनेमध्ये कार्यक्रम विधिज्ञांचं एक दिवसीय साहित्य संमेलन आपण प्रायोजित किंवा आयोजित करीत आहोत आणि त्यामध्ये वकिलांचं साहित्य निर्मिती ही वकिलांनी वकिलांच्या संमेलनामध्ये प्रस्तुत करणे हे अपेक्षित आहे आणि तो कार्यक्रम एक दिवसाचं साहित्य संमेलन वकिलांचं हे आपण साधारणतः जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, जून 2025 शेवटच्या आठवड्यामध्ये ठेवलेलं, आयोजित केलेलं आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी आमचा मानस असा आहे की जे भारताचे सरन्यायाधीश श्री गवई साहेब, भूषण गवई साहेब यांना आपण बोलवण्याचे प्रस्तावित केलेले आहे व त्याप्रमाणे त्यांनी तशी हे सुद्धा दिलेली आहे कन्सेंट. आणि त्यानंतर आणखीन काय सांगायचं तुम्हाला? हां, या कार्यक्रमासाठी सरन्यायमूर्ती जे होतील ते न्यायमूर्ती भूषण गवई साहेब, त्यानंतर प्रसन्न वराळे, न्यायमूर्ती प्रसन्न वराळे सुप्रीम कोर्ट हे सुद्धा असतील, त्यानंतर ओक साहेब असतील. आणि जो समारोपाचा कार्यक्रम आहे त्यासाठी आम्ही प्रथम ॲडव्होकेट असलेले श्री मनोहर फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री नंतर, सॉरी, ॲडव्होकेट देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना सुद्धा निमंत्रित करीत आहोत. तर या प्रकारे एक दिवसाचं मराठी साहित्य संमेलन विधिज्ञांचे हे आपण जून महिन्याच्या शेवट तिसऱ्या आठवड्यामध्ये प्रायोजित करीत आहोत. त्याबद्दल ही पत्रकार परिषद घेण्यात येत आहे.
मी ॲडव्होकेट अनिल गोलेगावकर, स्वागताध्यक्ष म्हणून या आपल्यासमोर ही माहिती देत आहे. त्यासोबत माझ्यासोबतच कार्यवाहक अध्यक्ष संजय देशपांडे आणि समन्वयक श्री संभाजी टोपे साहेब, ॲडव्होकेट संभाजी टोपे साहेब व ॲडव्होकेट महेंद्र नेर्लीकर, आम्ही आपणास ही माहिती देण्यासाठी प्रेस बोलवली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.